तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. शिवसेना पक्षात भास्कर जाधव यांचा शब्द अंतिम. भास्कर जाधव यांची गटनेतेपदी निवड. आदित्य ठाकरेंची विधिमंडळ गटनेतेपदी तर सुनील प्रभू यांची पुन्हा एकदा प्रतोद म्हणून निवड. संपूर्ण राज्यात ईव्हीएम घोटाळा, मतदान यंत्रात मोठा घोटाळा झाल्याचा संशय. संजय कदम यांनी निवडणूक यंत्रणेचा केला निषेध. कशेडी बोगद्यातून वाहतूक थांबली. बोगद्याला जोडणारा पुलावरती गर्डर बसवण्याचे काम सुरू. कशेडी बोगदा पुढील 15 ते 20 दिवस राहणार बंद. आणि दुग्ध व्यावसायिक शेतकऱ्यांना मोठा धक्का. गोकुळ दूध खरेदीवरती 3 रुपयांनी कपात, 30 रुपयांनी आता होणार दूध खरेदी. आता पाहूया सविस्तर वृत्त. सध्या सर्वच पक्षांच्या विजयी आमदारांच्या बैठका आणि चर्चासत्र सुरू झाले आहेत. नुकताच शिवसेना ठाकरे गटाची एक बैठक पार पडली. या बैठकीला ठाकरे गटाचे नवनियुक्त आमदार उपस्थित होते. uddhav thackeray च्या अध्यक्षतेखाली ही बैठक घेण्यात आली. या बैठकीत ठाकरे गटाचे प्रतोद, गटनेता आणि सभागृह नेत्यांची निवड करण्यात आली. यात आदित्य ठाकरेंना मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाने निवडणुकीच्या निकालानंतर एक मोठा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार आदित्य ठाकरे यांची ठाकरे गटाच्या विधिमंडळाचे गटनेते म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे. तसेच सुनील प्रभू यांची पुन्हा एकदा ठाकरे गटाच्या प्रतोदपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यामुळे आता शिवसेना पक्षात भास्कर जाधव यांचा शब्द अंतिम असणार आहे. तर सभागृहातील आमदारांसाठी आदित्य ठाकरेंचा शब्द शिवसेना आमदारांसाठी अंतिम राहणार आहे. यासह प्रतोद म्हणून सुनील प्रभू यांच्या सहीनेच शिवसेना ठाकरे गटाचे निर्णय घेण्यात येतील. राज्यात ईव्हीएम मशीन मोठ्या प्रमाणात हॅक झाल्या असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्हा प्रमुख संजयराव कदम यांनी केला असून अशा मतदान प्रक्रियेचा निषेध केला आहे. जर आपण आपल्या उमेदवाराला दिलेले मत आपल्या उमेदवाराला न मिळता ईव्हीएम मशीनच्या घोटाळ्यामुळे इतरांना जात असेल तर खऱ्या अर्थाने लोकशाही धोक्यात आली आहे. इथून पुढच्या सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात यावा अशी मागणी संजयराव कदम यांनी केली असून याबाबत दापोली प्रांताधिकारी यांना निवेदन देखील देण्यात आले आहे.
महायुतीबाबत राज्यात सर्वत्र नाराजी असताना तसेच मतदान होईपर्यंत विरोधकांच्या म्हणजेच महायुतीच्या सभांना देखील गर्दी नसताना राज्यात सगळीकडे महायुतीच्या बाजूने लागलेला निकाल धक्कादायक असून हा ईव्हीएम मशीन घोटाळा असल्याचा संशय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजयराव कदम यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे. पाहूयात नेमकं काय म्हणाले आहेत संजय कदम.
संपूर्ण राज्यामध्ये जे निकाल लागले त्याच्यावरून सर्व मतदारांच्या मनामध्ये एक संशय आहे की मीडियाच्या माध्यमातून महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोघांच्या बाबतला फरक सातत्यानं दाखवण्यात आला आणि हे करत असताना विरोधकांनाही ते आपण जिंकू याची आशा नव्हती. असं असताना गेल्या निवडणुकीमध्ये अखंड शिवसेना असताना yogesh kadam यांना फक्त 13,000 मताधिक्य मिळालं. आता अर्ध्याहून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे, मित्र पक्ष आणि सगळे सहकारी आमच्यासोबत, वातावरण यांच्या संपूर्ण विरोधात. सर्वसामान्य मतदारांना विचारलं तर 10मध्ये 8 जण मशाल सांगत होते. हे असं सगळं चित्र असताना या सगळ्या निवडणुकीमध्ये विरोधकांना 20 तारखेच्या मतदान केंद्रावरती सुद्धा 75% 60% माणसं ही उद्धव बाळासाहेब ठाकरे महाविकास आघाडीकडे होती. आणि मग हे होत असताना सगळं मतदानाची आकडेवारी आपण पाहिली की राज्यामध्ये कुठलाही अगदी अजित पवार गटाचे असतील, ज्यांचा एक खासदार आहे त्याचे 40 आमदार, 41 आमदार, ज्यांचे 10-9 आमदार आहेत त्यांचे 132-33 आमदार, ज्यांचे 5-6 खासदार आहेत त्यांचे 56-55 खासदार आणि ज्यांचे आघाडीचे 31 खासदार आलेत त्या खासदारापैकी जवळजवळ त्यांचा विरोधी पक्षनेते पण मिळणार अशी परिस्थिती राज्यात झाली. आणि म्हणून संपूर्ण EVM घोटाळा झालेला आहे. लाडकी बहीण हा विषयच नाही, यांना लाडकी मशीन पावलेली आहे आणि मग लाडक्या मशीनची पूजा करत हे राहिले तर पुढच्या काळामध्ये कोणीही निवडणूक करावी का नाही हा प्रश्न उमेदवारांच्या पुढे त्या ठिकाणी प्रश्न उभा राहिलेला आहे. तिथे भारतीय जनता पक्षाचा एकही आमदार कमी झाला नाही. मी 2014ची निवडणूक लढलो त्यावेळेस काँग्रेसचं पूर्वीचं सरकार होतं, त्यांचे डझन दीड डझन मंत्री यांचा पराभव झाला त्यावेळेस. त्याच्यानंतर मी 2019ची निवडणूक लढलो, भाजपचं सरकार त्यावेळेस होते, devendra fadnavis च्या सरकारमध्ये जे मंत्री होते, मग पंकजाताई मुंडे असतील, राम शिंदे असतील, ह्या जवळजवळ डझनभर मंत्र्यांचा त्या काळात पराभव झाला. आणि आता पहिल्यांदा पाहायला मिळतं की राज्यामध्ये एकाही मंत्र्याचा पराभव नाही. ज्या राज्यामध्ये सत्तेत होते त्यांचे आकडे मात्र एकही संख्येनं आकडा त्यांचा कमी झाला नाही.
कोकणातील खासदार आमदार देखील महायुतीचेच निवडून आल्यामुळे कोकणचा सर्वांगीण विकास होईल, तसेच पुढील 5 वर्षात रत्नागिरी सिंधुदुर्गात 2 लाख रोजगार निर्मिती होणार असल्याचे प्रमोद जठार यांनी सांगितले आहे.
की राजापूरच्या नाणार भागातील जवळजवळ 10,000 एकरचे शेतकरी, ज्यांचे 7/12वर ज्यांची नावं आहे, असे शेतकरी स्वतःची 10 ते 15,000 एकर जागा स्वतःहून द्यायला सरकारला तयार झालेले आहेत. यांना घेऊन आम्ही माननीय नारायणराव राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या सगळ्या आमदारांच्या नेतृत्वाखाली, रोहित चव्हाणांच्या आम्ही पुन्हा एकदा होणाऱ्या मुख्यमंत्र्यांकडे जाऊ आणि नाणार जर बारसूला नको असेल तर नाणार सारख्या भूमीमध्ये जे शेतकरी जमीन देत आहेत त्यांच्या जमिनीचा भाव ठरवून द्या, जागा घ्या आणि पोर्ट डेव्हलपमेंट करा, याचा आम्ही पुन्हा पाठपुरावा करणार. पण त्यांनी जनतेला हवा असेल किंवा नको असेल असं म्हटलं, जर जनतेला हवा असेल आणि त्या नाणारमधल्या 10-15 हजार एकरच्या लोकांनी स्वतःचे सातबारे द्यायला तयार असतील, जमिनीवरती ते स्वागत करायला तर वाया. आणि मी परत सांगतो, मी मागच्या वेळेला पण सांगितलं, आम्ही प्रकल्पाच्या प्रेमात नाही, तर माझा एकच म्हणणं आहे की या कोकणामध्ये 2 लाख पोरांना पुढच्या 5 वर्षात नोकऱ्या मिळायलाच पाहिजे. हा प्रमोद जठार समन्वयक भारतीय जनता म्हणून माझा माझ्या सरकारकडे हट्ट राहील, माझा हट्ट राहील 5 वर्ष. आता आम्हाला बाकी सगळ्या विकासामध्ये की जो कराल तो आम्हाला मान्य आहे, पण माझ्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतल्या चिपळूणपासून बांद्यापर्यंतच्या 2100 गावामधल्या 2 लाख पोरांना रोजगार मिळाला पाहिजे, हा भारतीय जनता पक्षाच्या या सरकारमध्ये असलेल्या एका सामान्य कार्यकर्ता प्रमोद जठारचा हट्ट राहील आणि तो मी 5 वर्षात पुरा केल्याशिवाय शांत राहणार नाही, एवढं तुम्हाला सांगतो.
दुग्ध व्यवसाय शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. गोकुळ दूध संघटनेकडून गायीच्या दूध खरेदी दरात 3 रुपयांची कपात करण्यात आली आहे. गोकुळ गायीचे दूध याआधी 33 रुपयांनी खरेदी करत होते, त्यानंतर आता या दरात कपात केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना फटका बसणार आहे. शेतकऱ्यांकडून फक्त 30 रुपयात दूध खरेदी केले जाणार आहे. गोकुळ दूध संघटनेचा हा निर्णय शेतकऱ्यांसाठी खूप धक्कादायक आहे. निवडणूक संपताच गोकुळने हा निर्णय घेणे हा शेतकऱ्यांसाठी खूप मोठा धक्का आहे. गोकुळ दुधाला जास्त भाव मिळावा यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केले होते. त्यानंतर सरकारने शेतकऱ्यांना 35 रुपये भाव दिला होता. 30 रुपये स्थायी भाव तर 5 रुपये अनुदान दिले होते. मात्र आता या दरांमध्ये कपात करण्यात आलेली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या आणि अवघड अशा कशेडी घाटाला पर्याय ठरलेल्या कशेडी बोगद्यातून आजपासून वाहतूक थांबवण्यात आली आहे. कशेडी बोगद्याला जोडणाऱ्या महामार्गावरील रस्त्याच्या पुलावर गर्डर बसवण्याचे काम सुरू असल्यामुळे बोगद्यातून वाहतूक थांबवण्यात आली आहे. पुढील 15 ते 20 दिवस बोगद्याला जोडणाऱ्या रस्त्यावरील पुलावर गर्डर बसवण्याचे काम सुरू राहणार असल्याने कशेडी बोगद्यातून वाहतूक थांबवण्यात आल्याचे राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
1976च्या 42व्या घटना दुरुस्तीनुसार संविधानाच्या प्रस्ताविकेत समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे दोन शब्द टाकण्यात आले होते. सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी एक ऐतिहासिक निर्णय दिलाय. 1976मध्ये पारित झालेल्या 42व्या दुरुस्तीनुसार संविधानाच्या प्रास्ताविकेत समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष या शब्दांचा समावेश करण्यात आला होता. हे दोन शब्द काढण्यासाठी दाखल करण्यात आलेल्या याचिका न्यायालयाने फेटाळल्या आहेत.
Built on a triangular plot of 17 acres, is deeply rooted in the ancient Indian conception of justice. Facing the main
happy thoughts नावाने ओळखल्या जाणाऱ्या तेजज्ञान ग्लोबल फाउंडेशन या आध्यात्मिक सेवाभावी संस्थेच्या स्थापना दिनाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त रविवारी 1 डिसेंबर रोजी वाशी येथे तर 8 डिसेंबर रोजी पनवेल येथे तसेच 15 डिसेंबर रोजी अलिबाग येथे रजत जयंती ध्यान महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे.
हॅपी थॉट्स नावाने ओळखली जाणारी तेजज्ञान फाउंडेशन ही आध्यात्मिक सेवाभावी संस्था आहे. या संस्थेला 25 वर्ष पूर्ण होत आहेत. या प्रसंगी फाउंडेशनतर्फे सिल्वर जुबली ध्यान महोत्सव होत आहे. त्या अनुषंगाने रायगड आणि नवी मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रजत जयंती ध्यान महोत्सवाची सांगता समारोह होणार आहे. नवी मुंबईमधील वाशी येथे दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय सभागृह म्हणजे मॉडर्न कॉलेज या ठिकाणी सकाळी 10 ते 12 या वेळामध्ये हा उत्सव होणार आहे. तेजज्ञान फाउंडेशनचे संस्थापक तेजगुरू सरश्री यांनी जीवनात ध्यान आणि आध्यात्मिक साधनेचे महत्त्व पटवून देत लाखो लोकांच्या जीवनात आनंद आणि शांती निर्माण केली आहे. तेजज्ञान फाउंडेशनतर्फे आयोजित हा महोत्सव ध्यानाच्या माध्यमातून जगभर शांतता आणि आनंद पसरवण्याच्या उद्दिष्टाला एक नवीन दिशा देईल. या महोत्सवात सहभागी होण्यासाठी ते फाउंडेशन तर्फे सर्व साधक, ध्यानप्रेमी आणि नागरिकांना उत्साहपूर्वक आमंत्रित करण्यात येत आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. म्हणजे सर्व नागरिकांसाठी, सर्व स्तराच्या नागरिकांसाठीचा हा कार्यक्रम असणार आहे.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.